क्या बोला राज ठाकरे को?
हाँ, डाल दे.
बोल ना, क्या होगा इधर?
इज्जत से बात कर रहा हूँ.
क्या बोला राज ठाकरे को, क्या बोला?
गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेला मराठी विरुद्ध परप्रांतीय वाद आता थेट राज ठाकरेंपर्यंत येऊन पोहोचलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याविषयी आक्षेपार्ह विधान करणाऱ्या एका रिक्षा चालकाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी चांगला चोप दिलाय. ही घटना मुंबईच्या पूर्व उपनगरातील मुलुंडमध्ये घडली. राज ठाकरे मेरा क्या करेगा असा सवाल विचारत मराठी बोलण्यास नकार देणाऱ्या उत्तर भारतीय रिक्षाचालकाला मनसैनिकांनी शोधून काढलं आणि त्याला मारहाणही केली. यानंतर रिक्षाचालकानं माफीही मागितली आहे. अशी चूक पुन्हा होणार नाही असं म्हणत रिक्षाचालकानं हात जोडले. या व्हायरल व्हिडिओमध्ये असं पाहायला मिळालं की मुलुंडमध्ये रिक्षा चालवणाऱ्या उत्तर भारतीयाशी एक प्रवासी मराठी भाषेत बोलत होता. त्यानं रिक्षाचालकाकडे मराठीत बोलण्याचा आग्रह धरला, पण रिक्षाचालकानं मराठीत बोलण्यास ठामपणे नकार दिला. त्यावर मराठी प्रवाशानं मनसे प्रमुख राज ठाकरेंचा उल्लेख करत हा प्रकार मनसैनिकांच्या कानावर घालेन असा इशाराच रिक्षाचालकाला दिला. त्यावर रिक्षाचालकानं आक्षेपार्ह सवाल केला. यानंतर प्रवाशानं रिक्षातून उतरून रिक्षाचा नंबर घेतला आणि या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ त्या प्रवाशानं चित्रित करत सोशल मीडियावर शेअरही केला. यानंतर हा व्हिडिओ मनसैनिकांच्या हाती लागताच त्यांनी काय केलं तुम्हीच पहा.
क्या बोला राज ठाकरे को?
हाँ, डाल दे.
बोल ना, क्या इधर?
इज्जत से बात कर रहा हूँ.
क्या बोला राज ठाकरे को, क्या बोला, क्या बोला?
हाँ, राज ठाकरे क्या बोलेगा?
क्या बोला?
तूने क्या बोलेगा?
हाँ? पक्का?
हाँ, पक्का. क्या बोल रहा हूँ?
इसलिए तुम लोग भैया लोग का क्या बोला तू? राज ठाकरे का क्या बोला?
हाँ, चल ठीक है, पैसा.
बोल ना, क्या?
हाँ, पड़ गया.
बोल बोल.
तू क्या बोला?
रिक्षा नंबर ही लेता रुक. हा, राज ठाकरेला टीव्ही देत होता आता.
इज्जत से बात करो, खाली बोलिए.
आता व्हिडिओ चालू, तुम्ही काहीतरी करा आता. कुठे राहतो तू? कुठे राहतो?
तू क्या बोले पहले बता. तू बोला क्या?
जय महाराष्ट्र. मी Anish Khandagale, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्र सैनिक. आपण एक जर व्हिडिओ पाहिला असेल, त्या व्हिडिओमध्ये हा जो उत्तर भारतीय, काय नाव तुझं?
जमुना प्रसाद.
जमुना प्रसाद. ह्याने काय केलंय, याच्या गाडीमध्ये एक आमचा मराठी पॅसेंजर बसला होता आणि त्याला बोलतो, मराठीमध्ये बोलत नव्हता आणि त्याने ह्याला जाब विचारलं तर हा बोलतो, राज ठाकरे मेरा क्या उखाडेगा. याला आता आम्ही मनसे प्रसाद तर दिलेलाच आहे. हा, आता तू इथे सर्वांसमोर माफी माग.
साहेब, मैं सर्व साहेबांना माफी मागतो. माझी चुकी आहे. मी तुझ्या पाया पडतो, मला माफ करा.
बोल, राजसाहेब ठाकरे मला माफ करा.
राज ठाकरे साहेब, मला माफ करा.
अमित साहेब ठाकरे मला माफ करा.
पाया पडतो.
याच्या पुढे मी असं कधी करणार नाही मराठी माणसांवर आणि कोणावरही असं काही बोलणार नाही उलट.
पुढे काय नाही करणार.
ठीक आहे, जय महाराष्ट्र बोल.
जय महाराष्ट्र.